नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर एक प्रश्न ठेवलाय बघा. एक घड्याळ दर तासाला दहा सेकंद पुढे जाते. सोमवारी सकाळी नऊ वाजता ते घड्याळ बरोबर लावले तर येणाऱ्या शनिवारी सकाळी नऊ वाजता ते किती वेळ दाखवेल? घड्याळासंबंधीचाच हा प्रश्न आहे मित्रांनो. या अगोदरचा जो व्हिडिओ मी दिलाय ना तो सुद्धा घड्याळावर आधारितच होता मित्रांनो. त्यामध्ये पाच प्रकारचे प्रश्न मी तुम्हाला समजावून दिले, पण हा प्रश्न त्या व्हिडिओत समजावून द्यायचा राहून गेला मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला देतोय. तर ज्या मित्रांनी मागचा व्हिडिओ पाहिला असेल ना त्या सर्वांना लक्षात येईल की हा प्रश्न त्या व्हिडिओत मी घेतला नाही, तो राहून गेला माझ्याकडून. आणि ज्या मित्रांनी मागचा व्हिडिओ पाहिला नसेल ना घड्याळासंबंधीचा, तर तो व्हिडिओ सुद्धा मित्रांनो तुम्ही पाहून घ्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो या टाईपचा प्रश्न समजावून घेणार आहोत. या टाईपचा हा एकच प्रश्न नाही मित्रांनो, हाच प्रश्न दोन वेगवेगळ्या प्रकारे विचारला जातो. त्यामध्ये हा सोपा आहे आणि यामधला दुसरा प्रकार जो आहे ना तो थोडासा कठीण आहे मित्रांनो. पण दोनही प्रश्न तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मी समजावून सांगणार आहे आज. तर हा व्हिडिओ सुद्धा सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा, म्हणजे घड्याळासंबंधित जेही प्रश्न येतात त्याची तुम्हाला अडचण राहणार नाही. तर चला, वेळ अजिबात वाया घालवणार नाही. पण नेहमीप्रमाणे मित्रांनो, काय आपला चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तुमच्याकडून तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा. घड्याळासंबंधीचा मागचा व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओत एखादं खराब घड्याळ जे असतं ना त्या खराब घड्याळावर आधारित प्रश्न कसे येतात ते समजावून घेऊ. एक घड्याळ दर तासाला दहा सेकंद पुढे जाते, दर तासाला दहा सेकंद पुढे जाते म्हणजे याचा अर्थ ते घड्याळ खराब आहे. तर खराब घड्याळावर आधारित कसे प्रश्न येतात ते समजून घेतोय आपण. एका तासाला दहा सेकंद पुढे जाते, दोन तास झाले तर वीस सेकंद पुढे जाईल, अशा पद्धतीने तीन तास झाले तर तीस सेकंद पुढे राहतं नेहमीच्या घड्याळापेक्षा. खऱ्या घड्याळापेक्षा ते दहा सेकंद पुढे असतं दर तासाला. बघा पुढे काय, सोमवारी सकाळी नऊ वाजता ते घड्याळ बरोबर लावले. सोमवारी सकाळी नऊ वाजता ते घड्याळ बरोबर लावलं याचा अर्थ खराब घड्याळात सुद्धा नऊ वाजले आणि जे घड्याळ बरोबर वेळ दाखवतं त्यामध्ये सुद्धा नऊ वाजले असणार आता, कारण ते दोन्ही एकाच वेळेला नऊ वाजता ह्या वेळेवर लावले. पण आता तुमच्या लक्षात आलंय काय, नऊ वाजता हे घड्याळ बरोबर लावलं, आता ह्या घड्याळात जेव्हा दहा वाजतील तेव्हा खऱ्या घड्याळात जे घड्याळ बरोबर वेळ दाखवतं त्यामध्ये बरोबर दहा वाजतील, पण ह्या घड्याळात मात्र म्हणजे खराब घड्याळात मात्र दहा वाजून दहा सेकंद झालेले असतील. अशा पद्धतीने.
तर सोमवारी सकाळी नऊ वाजता ते घड्याळ बरोबर लावलं, पण ते खराब आहे. येणाऱ्या शनिवारी, येणाऱ्या बघा, येणाऱ्या शनिवारी म्हणजे काय, तर सोमवारी लावलं ना, तर सोमवार नंतर जो शनिवार येतो त्या शनिवारी सकाळी नऊ वाजता ते किती वेळ दाखवेल. सकाळी नऊ वाजता म्हणजे खऱ्या घड्याळात ज्यावेळेस नऊ वाजतील शनिवारी सकाळी, त्यावेळेस ते किती वेळ दाखवेल, ते खराब घड्याळ जे होतं ना ते किती वेळ दाखवेल. असा प्रश्न का विचारला, कारण खराब घड्याळ दर तासाला दहा सेकंद पुढे जाते, तर शनिवारपर्यंत ते किती पुढे जाईल आणि ते किती वेळ दाखवेल, असा हा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न तुमच्या लक्षात आला असेल. मुद्दाम मी प्रश्न समजावून सांगायला थोडा जास्त वेळ घेतला. यानंतरचे प्रश्न जास्त समजून सांगायची गरज पडणार नाही. प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल की तो प्रश्न कसा आहे. तर बघा, सोमवारी सकाळी नऊ वाजता, बरोबर, सोमवारी सकाळी नऊ पासून मंगळवार सकाळी नऊ वाजेपर्यंत किती तास झाले? बारा. नाही मित्रांनो, पूर्ण दिवस झाला. सोमवारी सकाळी नऊ ते मंगळवार सकाळी नऊ पर्यंत चोवीस तास झाले. एक दिवस म्हणजे चोवीस तास, बरोबर की नाही? मग आता आपल्याला सोमवार पासून शनिवारी सकाळी नऊ पर्यंत म्हटलं ना, मग सोमवार मंगळवारी नऊ वाजेपर्यंत एक दिवस, बुधवारी नऊ पर्यंत दुसरा दिवस, गुरुवारी नऊ पर्यंत तिसरा दिवस, शुक्रवारी नऊ पर्यंत चौथा दिवस आणि शनिवारी नऊ पर्यंत पाचवा दिवस. एकूण पाच दिवस झाले मित्रांनो. शनिवारी नऊ वाजेपर्यंत आपण जाऊन पोहोचलो. म्हणजे आपल्याला एकूण बरोबर पाच दिवसांचे तास काढायचे आहे. सर्वात पहिल्यांदा आपण दिवस काढले, ते दिवस आले पाच. ह्या पाच दिवसांचे तास करावे लागतील तरच आपल्याला कळेल एका तासाला ते दहा सेकंद पुढे, तर मग किती तास झाले त्यावरून ठरवता येईल की ते किती पुढे गेलं. मग दिवस पाच आहे तर याला चोवीसने जर गुणलं तर पाच दिवसांचे तास मिळतील. एका दिवसाला चोवीस तास, पाच दिवसांचे किती? चोवीस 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 पाच वेळा म्हणजेच पाच गुणिले चोवीस. पाच चोक वीस होतील, हातचा दोन आला, पाच दुने दहा दोन बारा, एकशे वीस तास झाले मित्रांनो. एका तासाला दहा सेकंद पुढे, एकशे वीस तासाला किती मग? दहा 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 असे किती वेळा? एकशे वीस वेळा. म्हणून याला दहाने गुणावं लागेल. दहा सेकंद पुढे जातं ना, मग हे दोन शून्य देऊन घेऊ, बारा एक बारा, एक हजार दोनशे सेकंद हे घड्याळ पुढे गेलेलं असणार, जे खराब होतं ते. एक हजार दोनशे सेकंद पुढे गेलं म्हणजे किती मिनिट किंवा किती तास पुढे गेलं, बरोबर की नाही? पहिल्यांदा मिनिट काढू आपण याचे. एकशे एक हजार दोनशेला सेकंदाचे मिनिट करायचे. एक मिनिट साठ सेकंदाचा बनतो. मग साठने जर याला भाग दिला तर तुम्हाला मिनिटं मिळतील. मग हा शून्य काढून टाका, हा शून्य काढून टाका, सहा एक सहा, सहा दुने बारा आणि हा शून्य जसाच तसा येईल, म्हणजे वीस मिनिट वीस मिनिट झाले मित्रांनो. किती मिनिट झाले? वीस मिनिट. ते घड्याळ पाच दिवसात वीस मिनिट पुढे जाईल. मग आता मला सांगा, शनिवारी सकाळी नऊ वाजता ते किती वेळ दाखवेल? खऱ्या घड्याळात नऊ वाजलेले असतील, पण ह्या खराब घड्याळामध्ये मात्र नऊ वाजून वीस मिनिटे झालेले असणार, कारण ते नेहमीच्या खऱ्या घड्याळापेक्षा वीस मिनिटं पुढे गेलेले असणार. आला लक्षात मित्रांनो हा प्रश्न? मुद्दाम हा प्रश्न समजावून सांगताना मी थोडा वेळ घेतला. काही गोष्टी रिपीट होतील मित्रांनो, पण काळजी करू नका. खूप सारे मित्र असे आहेत की त्यांना पुन्हा पुन्हा सांगितल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं. काही मित्र असे असतात की एकदा सांगितलं की चटकन त्यांच्या लक्षात येतं. पण असू द्या मित्रांनो, काही मित्रांसाठी मला हळूवार आणि पुन्हा पुन्हा सांगू द्या, म्हणजे त्यांनाही व्यवस्थित समजेल. तर इथं लक्षात आलं तुमच्या, या प्रश्नावरून आपण खराब घड्याळ एखाद्या बरोबर वेळेला काय वेळ दाखवील ते काढलं. बरोबर वेळ आहे शनिवारी नऊ वाजताची, परंतु खराब घड्याळ मात्र नऊ वाजून वीस मिनिटं दाखवील. तर आलं लक्षात मित्रांनो? नाही लक्षात आलं काळजी करायची नाही, मी पुन्हा एकदा प्रश्न घेतो, पुन्हा सराव करू, पुन्हा व्यवस्थित समजावून देतो. पुन्हा एकदा त्याच टाईपचा प्रश्न आहे, थोडासा बदल केलाय. तो काय बदल केला ना तो तुमच्या लक्षात आणून देतो आणि प्रश्नही पुन्हा एकदा समजावून घेऊ. बघा, एक घड्याळ दर तासाला बारा सेकंद पुढे जाते, हे महत्वाचं लक्षात घ्या. अगोदरच्या उदाहरणात दर तासाला दहा सेकंद होतं, इथं दर तासाला बारा सेकंद आहे. काही अडचण नाही मित्रांनो, दर तासाला किती सेकंद पुढे जातं त्याच्याशी काही मतलब नाही. आता तुमच्या ते लक्षात आलं, आपल्याला तास कळले की तेवढे सेकंद आपल्याला पुढे जाता येतं त्या तासावरून. आज सकाळी नऊ वाजता बघा, आज सकाळी नऊ वाजता ते बरोबर लावले, आज सकाळी नऊ वाजता ते बरोबर जर लावलं तर उद्या दुपारी तीन वाजता ते काय वेळ दाखवील. आता आपल्याला महत्वाचं काय मित्रांनो, आज सकाळी नऊ पासून तर उद्या सकाळी नऊ पर्यंत हे तास मोजावे लागतील आणि उद्या सकाळी नऊ पासून उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत हे तास मोजावे लागतील. सगळे तास एकदा कळले की त्या तासाला आपल्याला बाराने गुणावं लागेल. म्हणजे एका तासाला बारा सेकंद, तर सगळ्या तासांना किती सेकंद, मग त्या सगळ्या तासांना बाराने गुणा, तेवढे सेकंद ते पुढे जाईल आणि त्यावरून मग ते किती मिनिटं पुढे जातं किंवा किती तास पुढे जातं ते आपल्याला शोधता येईल. तर इथं बदल काय केला, सकाळी नऊ ते सकाळी नऊ दिलेलं नाही, बरोबर चोवीस तासाचं अंतर नाही दिलं, इथं तास जरा जास्त आहे, तर सर्वची सर्व तास आपल्याला मोजता आले पाहिजे. कसे मोजायचे? आज सकाळी नऊ पासून उद्या सकाळी नऊ पर्यंत झाले चोवीस तास.
हे लक्षात आलं तुमच्या आता? म्हणजेच एक दिवस झाला. आता उद्या सकाळी नऊ पर्यंतच मोजलं आपण, पण इथं काय म्हटलंय, उद्या दुपारी तीन पर्यंत. मग उद्या सकाळी नऊ पर्यंत, सकाळी नऊ ते दुपारी तीन किती तास? मग नऊ पासून मोजा, दहा, अकरा, बारा, एक, दोन आणि तीन, एकूण सहा तास होतात मित्रांनो. तीन वाजेपर्यंत जर मोजलं तर सहा तास होतील. सर्व मिळून झाले तीस तास. एकदा तास तुम्हाला कळले ना, एका तासाला बारा सेकंद, तीस तासाला किती, तर बारा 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 असे किती वेळा, तीस वेळा. म्हणजेच काय, तीस गुणिले बारा, बारा त्रिक छत्तीस म्हणजे तीनशे साठ सेकंद ते घड्याळ पुढे जाईल. कधी? उद्या दुपारी तीन वाजता. खऱ्या घड्याळामध्ये तीन वाजलेले असणार, पण ह्या घड्याळात मात्र तीन वाजून तीनशे साठ सेकंद ते पुढे असणार. मग तीनशे साठ सेकंद म्हणजे मिनिटं करू पहिल्यांदा. सेकंदाचे मिनिट करायचे असले की साठने भाग द्या, बरोबर? शून्याने शून्य कट केला, सहा सहा छत्तीस झाले. तर सहा मिनिट ते घड्याळ पुढे असणार मित्रांनो. म्हणजेच उद्या दुपारी तीन वाजता खऱ्या घड्याळामध्ये तीन वाजलेले असतील, परंतु ह्या खराब झालेल्या घड्याळामध्ये तीन वाजून सहा मिनिटे झालेली असणार. अशा पद्धतीने येत आहे लक्षात. महत्वाचं काय, तुम्हाला तास काढता आले की किती सेकंद पुढे जातात त्याने गुणलं की सेकंद मिळतील. सेकंदाचे मिनिटं करण्यासाठी साठने भाग दिला की लगेच मिनिटंही मिळतील. कधी कधी मित्रांनो हाच प्रश्न दर तासाला बारा सेकंद पुढे असू द्या किंवा मागे असू द्या. इथं समजा इथं जर असतं दर तासाला बारा सेकंद मागे पडते, तर तुम्ही इथं सहा मिनिटं ते मागं पडलेले असणार. मग सहा मिनिटं पुढे नाही जाणार, सहा मिनिटं मागे जाणार. मग दुपारी उद्या दुपारी तीन वाजता ते किती टाइम दाखवील मग, तर तीन वाजायला सहा मिनिटं कमी असतील, म्हणजे दोन वाजून चोपन्न मिनिटं झालेले असणार त्या खराब घड्याळामध्ये. पुढे गेलं तर पुढचा टाइम त्यामध्ये मिळवा तेवढी मिनिटं, आणि मागे पडते असं जर म्हटलं तर तेवढे मिनिट मागे जा किंवा वजा करा. पण इथं मला महत्त्वाचं काय सांगायचं आहे मित्रांनो, इथं दर तासाला बारा सेकंद म्हटलं, कधी कधी तुम्हाला इथं दर मिनिटाला देतील. अशा वेळेस काय करायचं, एकदा उदाहरण कसं सोडवायचं हे तुमच्या लक्षात आलं ना मित्रांनो, मग ह्या उदाहरणात कितीही बदल झाला तर आपल्याला माहीत असतं की हे उदाहरणाचं उत्तर कसं मिळणार आहे. तर इथं मिनिट घेऊन सुद्धा कसं उत्तर शोधायचं ना तेही समजावून देतो. ते काही अवघड नाही मित्रांनो, पण तुमच्या लक्षात आणून देणं जास्त गरजेचं आहे. त्यासाठी एक उदाहरण घेतो. तर चला मित्रांनो, तोही प्रश्न घेतलाय बघा.
एक घड्याळ दर तीन मिनिटास दहा सेकंद पुढे जाते. आता इथं किती तासाला किती सेकंद पुढे जाते असं नाही दिलं, इथं दिलं मिनिटाला, तीन मिनिटाला दहा सेकंद पुढे जाते. काळजी करू नका मित्रांनो, हेही खूप सोपं आहे, पण तुमच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे. तीन मिनिटाला दहा सेकंद पुढे जाते. आज सकाळी सात वाजता बघा, आज सकाळी सात वाजता ते बरोबर लावले तर त्याच दुपारी म्हणजेच आजच्याच दुपारी चार वाजता ते काय वेळ दाखवेल. सकाळी सात वाजल्यापासून दुपारपर्यंत चार वाजेपर्यंतचे तास किती काढू पहिल्यांदा आपण, किती तास होता? सात पासून चार पर्यंत किती तास होतील? सात पासून बारा पर्यंत सात ते बारा पाच तास झाले आणि बारा ते चार पुन्हा चार तास झाले, नऊ तास झाले मित्रांनो. आधी पाच आणि नंतर चार असे एकूण नऊ तास झाले. तुम्हाला तास कळले आता, तुम्हाला तास कळले ना. आता एका तासाला हे घड्याळ किती पुढे जातं तेवढंच काढायचं राहिलं. एका तासाला किती पुढे जातं कळलं की नऊ तासाला किती लगेच शोधता येईल की नाही. पण इथं एका तासाला दिलेलं नाहीये, मग यावरून आपण एका तासाला ते किती पुढे जातं ते काढू. बघा इथं मिनिट ठेवू, इथं मिनिट आणि इथं सेकंद. सेकंद का कोणते पण पुढे जाणारे सेकंद, सेकंद पुढे तीन मिनिटाला दहा सेकंद पुढे जातं, बरोबर. प्रमाण कसं आहे, तीन मिनिटाला दहा सेकंद, तर एक तासाला किती पुढे जातं? मग मिनिटाचे जर आपण साठ मिनिट केले तर एक तास बनतो की नाही? एक तासाला किती, म्हणजेच इथं जर साठ आले तर सेकंद किती, मग तीनला कितीने गुणलं तर उत्तर साठ येतं, तर वीसने गुणल्यावर. बघा प्रमाण जे असतं मित्रांनो, प्रमाण कधीही बदलत नाही. तीन मिनिटाला दहा सेकंद तर साठ सेकंदाला किती, तर हे प्रमाणातच बदलणार आहे. म्हणून तीनला जर वीसने गुणलं तर इथं साठ होईल, मग ह्याला सुद्धा वीसने गुणा, वीस त्रिक साठ होतात. साठ मिनिटाला इथं वीस दहा दोनशे सेकंद असं उत्तर मिळतं. किती सोपं आहे बघा. कसं शोधलं, मिनिटाचे तीन मिनिटावरून साठ मिनिटं तयार केले आपण. ते साठ मिनिटं कसे केले, तर तीनला किती गुणावं लागतं, वीसने ना, तर सेकंदाला सुद्धा वीसने गुणा. प्रमाणाला जे प्रमाण असतं त्याच्या दोन्ही बाजूला कोणत्याही एकाच संख्येने गुणलं तर प्रमाण बदलत नाही. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. किंवा दुसरी पद्धत आहे मित्रांनो, तीन मिनिटाला दहा सेकंद तर साठ मिनिटाला किती, असाही प्रश्न तुम्ही विचारला तर साठ गुणिले दहा बरोबर सहाशे होतील आणि तीन भागाकारात तसेच राहतील, तीन दुने सहा म्हणजे पुन्हा दोनशे उत्तर येईल. तर हे थोडं लॉजिकचा भाग आहे मित्रांनो, पण हे जास्त सोपं राहील. मिनिटाचे तीन मिनिटाचे साठ मिनिटं करण्यासाठी किती गुणायचं, मग तर तेवढ्यानेच सेकंदाचे सेकंदाला सुद्धा तेवढ्यानेच गुणा, म्हणजे तुम्हाला उत्तर मिळेल. तर आता तुमच्या लक्षात आलं, एक साठ मिनिटाला दोनशे सेकंद साठ मिनिटाला दोनशे सेकंद म्हणजेच एक तासाला दोनशे सेकंद. एक तासाला दोनशे सेकंद, मग नऊ तासाला किती? तर नऊ गुणिले दोनशे. आता आलं लक्षात, नऊ दोन्ही अठरा म्हणजे एक हजार आठशे सेकंद हे घड्याळ पुढे जाईल. याला जर तुम्ही साठने भाग दिला तर मिनिटं मिळतील. मग हे शून्य काढून टाका, सहा एक सहा, सहा त्रिक अठरा आणि हा शून्य पुन्हा ठेवून द्या, तीस मिनिटं पुढे जाईल. तर त्याच दिवशी दुपारी चार वाजता ते घड्याळ तीस मिनिटं पुढे राहील, म्हणजे चार वाजून तीस मिनिटं ही वेळ दाखवेल. खऱ्या घड्याळात चार वाजतील, पण परंतु ह्या खराब घड्याळामध्ये तीस मिनिटं पुढे गेलेले असतील म्हणून चार वाजून तीस मिनिटं झालेले असतील. तर मिनिटाचं जरी दिलं ना तरी काळजी नाही करायची, मिनिटावरून तासात रूपांतर करून घ्यायचं आणि मग ही उदाहरणं सोडवायची. आता मी दुसरा टाईप समजावून सांगणार आहे. ह्या दुसऱ्या टाईपमध्ये तुम्हाला कसा प्रश्न विचारला जातो तेही समजावून देतो आणि पुन्हा एकदा मिनिटाचे पुन्हा तासामध्ये रूपांतर कसं करायचं ना तेही पुन्हा एकदा सांगतो. म्हणजे हा हा सुद्धा सराव होईल तुमचा, हा सुद्धा सराव होईल आपल्या उदाहरणात. आणि उदाहरण यापेक्षा कसं वेगळं येतं, याच टाईपचं पण वेगळं कसं येतं ना तेही समजावून घेऊ. चला तर मित्रांनो, सर्वात जास्त गोंधळात टाकणारा हा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये काय विचारलंय समजून घेऊ पहिल्यांदा. दर पाच मिनिटास पाच सेकंद पुढे जाणारं एक घड्याळ, पाच मिनिटाला पाच सेकंद पुढे जातं असं घड्याळ सकाळी दहा वाजता बरोबर लावलं. सकाळी दहा वाजता बरोबर लावलं म्हणजे काय, हे घड्याळ खराब आहे. ह्या घड्याळातली जी वेळ आहे सकाळी दहा वाजेची तीच वेळ खऱ्या घड्याळामध्ये सुद्धा असणार. दहा वाजता ते बरोबर लावलं. जर दुपारी त्याच घड्याळात तीन वाजून पाच मिनिटे झाले असतील, तीन पाच वाजले असतील म्हणजेच तीन वाजून पाच मिनिटे झाले असतील तर खरी वेळ काय? आलं लक्षात मित्रांनो? हा प्रश्न अगोदरच्या प्रश्नांपेक्षा उलट विचारलाय. अगोदरचे जे प्रश्न पाहिले त्यामध्ये खरी वेळ दिली होती, खराब झालेल्या घड्याळाची वेळ काढायची होती. इथं मात्र खराब झालेल्या घड्याळाची वेळ दिलेली आहे, त्यावरून खरी वेळ काय असं विचारलं आहे. तर हा प्रश्न सर्वात जास्त कठीण वाटतो खूप साऱ्या मित्रांना, पण खूप सोपा आहे मित्रांनो. कसा सोडवायचा समजून घ्या. पहिल्यांदा आपण पाच मिनिटास पाच सेकंद पुढे जातंय तर एका तासाला किती पुढे जातं ना ते काढू. बघा, पाच मिनिटाला इथं मिनिट जर केले आणि इथं सेकंद, आत्ताच मी सांगितलं सेकंद पुढे, हम्म.
पाच मिनिटाला पाच सेकंद, तर एका तासाला किती, म्हणजे साठ मिनिटाला किती पुढे जातं. मग याचे जर साठ करायचे असतील, पाच मिनिटाचे साठ मिनिटं करायचे असतील तर किती गुणायचं, तर बाराने गुणायचं, बारा पंचे साठ. मग यालाही बाराने गुणा, बारा पंचे साठ. याचा अर्थ साठ मिनिटाला साठ सेकंद पुढे जातं. याचा अर्थ साठ मिनिटं म्हणजे एक तास आणि हे साठ सेकंद म्हणजे एक मिनिट, बरोबर का नाही? एक मिनिट ना, म्हणजे एका तासाला एक मिनिट ते घड्याळ पुढे जातं. हे आपल्याला पहिल्यांदा कळलं. कशावरून काढलं ते? फक्त एवढ्या माहितीवरून. एवढ्या माहितीवरून आपल्याला कळलं की ते घड्याळ एका तासाला एक मिनिट पुढे जातं. आता आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, त्या खराब घड्याळामध्ये तीन वाजून तीन वाजून पाच मिनिटं झाली, मग तीन वाजून पाच मिनिटं त्या खराब घड्याळात झाली, प्रत्यक्षात किती वाजलेले कसं शोधायचं? थोडासा विचार केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. असं जर आपण तक्ता तयार केला, खरे घड्याळ खरे आणि इकडं खराब, असा जर तक्ता केला ना, तुमच्या हे पटकन लक्षात येईल की हे सोडवायचं कसं. खऱ्या घड्याळात सकाळी दहा वाजले, खऱ्या घड्याळात सकाळी दहा वाजले, बरोबर की नाही? आणि खराब घड्याळात सुद्धा सकाळी दहाच वाजलेले असणार, कारण सकाळी दहा वाजता ते बरोबर लावलं, म्हणजे खरं आणि खोटं, खरं आणि खराब या दोन्हींचा टाइम आपण सेम केला, सारखा केला, बरोबर लावला. तीन वाजून पाच मिनिटं ह्या खराब घड्याळात होईपर्यंत आपण ह्या पद्धतीने जाणार, एक तासाला एक मिनिटं पुढे करत करत जाणार. मग दहा वाजता इथेही दहाच वाजले. आता अकरा वाजता खऱ्या घड्याळामध्ये अकरा वाजले तेव्हा खराब घड्याळामध्ये अकरा वाजून एक मिनिट झाला असणार, कारण एक तासाला खराब घड्याळ एक मिनिट पुढे जातं, बरोबर की नाही? मग खऱ्या घड्याळात जर अकरा वाजले तर खराब घड्याळामध्ये अकरा वाजून एक मिनिट झाला असणार, ते एक मिनिट पुढे जातं ना. चला पुढे जाऊया. बारा वाजता इथं बारा वाजून दोन मिनिटे झाले असणार, अजून एक मिनिट पुढे गेलं. एक वाजता हे आता एक वाजून तीन मिनिटं झाले असणार. दोन वाजता दोन वाजून चार मिनिटं झाले असणार. तीन वाजता तीन वाजून पाच मिनिटे झाले असणार. इथं आपण थांबायचं का, कारण तीन वाजून पाच मिनिटं ही खराब घड्याळाची वेळ आपल्याला इथं मिळाली. त्याच घड्याळात म्हणजे खराब घड्याळात तीन वाजून पाच मिनिटं झाली असतील तर खरी वेळ कोणती? खरी वेळ ही आहे. खराब घड्याळात तीन वाजून पाच मिनिटं झाली ना, तर खऱ्या घड्याळामध्ये त्यावेळेस तीन वाजलेले असणार. हे झालं तुमचं उत्तर.
तर मित्रांनो, थोडीशी वेगळी पद्धत आहे, मला माहीत नाही यापेक्षा वेगळी पद्धत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण मला असं वाटतं या पद्धतीनं गेलं ना हे बेसिकपासून तुमच्या लक्षात येईल. काही सूत्रपाठ करायची गरज नाही, काही वेगळी आकडेमोड करायची गरज नाही. तुम्ही प्रत्यक्ष तक्ता तयार करून पटपट त्याची मांडणी केली ना, मग तुमच्या लक्षात येईल की खराब घड्याळातली वेळ ही खऱ्या घड्याळाच्या वेळेच्या कोणत्या वेळेच्या बरोबर असते, हे तुमच्या पटकन लक्षात येऊन जाईल. काही वेळा मित्रांनो तुम्हाला असा तक्ता सुद्धा तयार करायची गरज राहणार नाही, खूप सारा सराव झाल्यानंतर. हे जर लक्षात आलं नसेल मित्रांनो हे कसं सोडवलं, पुन्हा एकदा सराव म्हणून पुन्हा एक उदाहरण घेतो. चला मित्रांनो, पुन्हा एकदा तोच प्रश्न आहे, थोडासा गोंधळात टाकणारा प्रश्न आहे म्हणून पुन्हा एकदा समजावून देतो. एक घड्याळ दर दहा मिनिटाला वीस सेकंद पुढे जाते. दर दहा मिनिटाला वीस सेकंद पुढे जाते ना, दर तासाला किती पुढे जाते हे पहिल्यांदा काढून घ्यायचं. हे तुमच्या लक्षात आलं असणार. आता सकाळी सहा वाजता ते घड्याळ बरोबर लावले तर त्याच दिवशी रात्री साडेनऊ वाजता, नऊ वाजून तीस मिनिटांनी साडेनऊ वाजताची वेळ दाखवत असेल, त्याच दिवशी रात्री ते साडेनऊ वेळ दाखवत असेल तर खरी वेळ काय? पुन्हा तोच प्रश्न आहे मित्रांनो. बघा, दर दहा मिनिटाला वीस सेकंद पुढे जाते ना, दहा मिनिटाला वीस सेकंद जाते, हे मिनिट आहे, हे सेकंद आहे. सेकंद किती पुढे जाते? वीस सेकंद दहा मिनिटाला. तासाला किती मग? दहाला जर सहाने गुणलं तर साठ मिनिटं मिळतील, म्हणून यालाही सहाने गुणा, साही दुनी बारा, एकशे वीस सेकंद. एका तासाला एकशे वीस सेकंद, एकशे वीस सेकंद म्हणजेच मित्रांनो दोन मिनिटे. साठ सेकंदाचा एक मिनिट, एकशे वीस सेकंदाचे दोन मिनिटं. हे साठ मिनिटं, साठ मिनिटाला एकशे वीस सेकंद पुढे जाते म्हणजेच एक तासाला एकशे वीस सेकंद पुढे जाते, म्हणजेच एक तासाला दोन मिनिटे पुढे जाते. एक तासाला दोन मिनिटे पुढे जाते, हे आपल्याला पहिल्यांदा काढावं लागलं. यानंतर आता सकाळी सहा वाजल्यापासून रात्रीच्या साडेनऊ वाजल्यापर्यंतचा विचार करायचा आहे. सकाळी सहा, बघा खरे घड्याळ, पुन्हा तेच करू आपण, खरे आणि इकडं खराब घड्याळ, या दोन्ही दोन्ही घड्याळांच्या वेळेची आपल्याला काय करायची, तुलना करायची. खराब घड्याळामध्ये साडेनऊ वाजल्यानंतर खऱ्या घड्याळात किती वाजले असतील ना हे शोधायचे. बघा, खऱ्या घड्याळामध्ये सकाळी सहा वाजले, खराब घड्याळामध्ये त्याच वेळेस सहा वाजलेच असणार, कारण दोन्ही घड्याळं एकाच वेळी सोबत बरोबर वेळेवर लावली, सहा वाजता ती वेळेवर लावली. आता लक्षात घ्या, रात्रीचे साडेनऊ वाजताचा विचार करायचा आहे, याचा अर्थ रात संध्याकाळचे सहा वाजून गेलेले असणार. मग सकाळचे सहा ते संध्याकाळचे सहा येत आहे लक्षात. हे सकाळचे सहा म्हणजे ए एम म्हणतो आपण त्याला, हे ए एम. संध्याकाळचे सहा म्हणजे पी एम.
संध्याकाळचे सहा, सकाळचे सहा ते संध्याकाळचे सहा यामध्ये बारा तासांचं अंतर आहे. एका तासाला दोन मिनिट पुढे जातं म्हणजे बारा तासाला चोवीस मिनिट पुढे जाणार, बारा दुने चोवीस. संध्याकाळी सहा वाजता खऱ्या घड्याळात सहा वाजतील तेव्हा यामध्ये सहा वाजून चोवीस मिनिटं झालेले असणार. आलं लक्षात तुमच्या? आता आता संध्याकाळी सहा, संध्याकाळी सात वाजता किती वाजले असणार सांगा मग या खराब घड्याळामध्ये? सहा ते सात एक तास, अजून एक तास पुढे म्हणजे इकडं दोन मिनिट जास्त होणार. इकडं सात वाजतील तर इकडं सात वाजून सव्वीस मिनिटं होणार. सहा चोवीस झाले होते ना, एक तासाने सात वाजून सव्वीस मिनिटं होणार, कारण दोन मिनिटं वाढले. आठ वाजता पुन्हा दोन मिनिटं वाढवा, आठ वाजून अठ्ठावीस मिनिटं. नऊ वाजता नऊ वाजून तीस मिनिटं. नऊ वाजून तीस मिनिटं घड्याळ दाखवतंय, खराब घड्याळ नऊ वाजून तीस मिनिटं दाखवतं. त्यावेळेस खरे किती वाजले असणार तर ते नऊ वाजलेले असणार. हे झालं तुमचं उत्तर. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे दोन प्रश्न व्यवस्थितपणे तुम्हाला समजावे म्हणून मी घेऊन आलो. मागच्या घड्याळाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न द्यायचा राहून गेला होता मित्रांनो, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणला. तर हा प्रश्न सुद्धा मला माहिती आहे तुम्हाला व्यवस्थित समजला असणार. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी जे वेगवेगळे पाच प्रश्न घड्याळासंबंधी समजावून दिले ना, ते प्रश्न सुद्धा तुम्ही समजावून घेतले असणार. तर मागचा व्हिडिओ ज्यांचाही पाहायचा राहून गेला असेल मित्रांनो, त्या सर्वांनी मागचा व्हिडिओ नक्की पाहून घ्या. आणि ह्या व्हिडिओ संबंधी तुमची काही शंका असेल तर मला नक्की विचारा. एक प्रश्न मी तुम्हाला सरावासाठी देणार आहे, त्याचं उत्तर सुद्धा सांगून ठेवतो. तुमचं उत्तर बरोबर येतं की नाही ते सुद्धा चेक करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, हा एक प्रश्न जो आहे तो तुमच्या सरावासाठी ठेवलाय मी. एक घड्याळ दर बारा मिनिटात सहा सेकंद पुढे जाते. आज दुपारी बारा वाजता ते बरोबर लावले, जर उद्या संध्याकाळी त्यात सव्वा सहा वाजलेले असतील तर खरी वेळ काय? आज बारा वाजता घड्याळ बरोबर लावलं तर उद्या संध्याकाळी सव्वा सहा वाजलेले त्यामध्ये दिसत आहे. म्हणजे याचा अर्थ आज बारा ते उद्या उद्या बारा असे चोवीस तास पकडावे लागतील आणि उद्या बारापासून संध्याकाळी सव्वा सहापर्यंत जावं लागेल आपल्याला. तर तो तक्ता तयार करा. तक्ता तयार केला की खरं घड्याळ आणि खोटं घड्याळ याची तुलना केली की तुम्हाला वेळ लगेच कळेल मित्रांनो. महत्त्वाचं काय आहे, बारा मिनिटाला सहा सेकंद, याकडे पाहिल्याबरोबर लक्षात येतं साठ मिनिटाला तीस सेकंद असणार. बाराला बारा मिनिटाला निम्मे होत आहे ना सहा सेकंद ना, बाराचे निम्मे सहा ना, मग ती साठ मिनिटाला इथं तीसच सेकंद असणार. साठ मिनिटाला तीस सेकंद म्हणजेच एक तासाला हे घड्याळ तीस सेकंद पुढे जाते, एक तासाला अर्धा मिनिट पुढे जाते. मग तुम्हाला अर्धा मिनिटाचा जर करत बसले तर तो तक्ता जास्त मोठा होईल. दोन तासाला एक मिनिट असं करा, मग सोपं आहे की नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सहा वाजलेले असणार खरे, खरे सहा वाजले असणार. ह्या घड्याळात मात्र सव्वा सहा वाजलेले दिसत आहे.
तर हे उत्तर सोडवा. तुमचं उत्तर बरोबर आलं तर आजच्या व्हिडिओची जी मेहनत घेतली ना मी ती वाया नाही गेली असं मी समजेन. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. या व्हिडिओबद्दलची प्रतिक्रिया लिहायला विसरू नका मित्रांनो. आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की लिहा. मी जे उदाहरणं घेतली मित्रांनो, ह्या उदाहरणांसंबंधी तुमच्या मनात अजूनही काही प्रश्न असेल तर तो प्रश्न आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तिथं मी त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, व्हिडिओ बनवून तुम्हाला देण्याचं काम माझं, परंतु हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायचं काम तुमचं. व्हिडिओ बनवायचं काम माझं, तुम्हाला देण्याचं काम माझं, व्हिडिओ शेअर करायचं काम मात्र तुमचं. तुमच्या मित्रांना सुद्धा आपला व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.